शिर्डी मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे, नेवासा तालुक्याचे आमदार बाळासाहेब मुरकुटे, प्रांताधिकारी आनंदकर आदींच्या उपस्थितीत नेवाशातील राधाकृष्ण मंगल कार्यालयात दुष्काळ टंचाई बैठक पार पडली. जनावरांचा चारा, गावोगावी पाण्याचे टँकर पोहोचवणे यांसह इतर प्रश्नांवर बैठकीत प्रकाशझोत टाकण्यात आला. तर टंचाई काळात जे अधिकारी आपापल्या गावांमध्ये हजर नसतील अशांवर कारवाई करण्याची तंबी प्रांताधिकारी आनंदकर यांनी बैठकीत दिली.
ग्रामसेवक आणि तलाठी यांनी जे गावामध्ये राहणं अपेक्षित सरकारी कर्मचारी आहे ते जर टंचाईच्या काळात गावात नसतील आणि अशा प्रकारची कुठली तक्रार आली, टँकर नाही, पाणी नाही, तर अशा सर्व लोकांवर कठोर कारवाई केली जाईल, बदली नाही, त्याच्यावर ॲक्शन घेऊ शिस्तभंगाची, याची सर्वांनी पहिली नोंद घ्यावी. जे अधिकारी नेवासा तालुक्यातील आहेत किंवा कर्मचारी आहेत, बैठकीला उपस्थित राहत नाही किंवा टंचाईमध्ये गांभीर्याने काम करत नाही, त्या सर्वांना या बैठकीद्वारे सूचित करण्यात येतं की आपण एकतर काम करा किंवा कारवाईला तयार राहा.
खासदार साहेब, आपल्याला जर सांगितलं की आमच्या गावामध्ये टँकर येत नाही, आमच्या गावाला टँकर मागून चार दिवस झाले, तर त्याची जबाबदारी सर्व ग्रामसेवकांवरती राहील. ग्रामसेवकांनी या बाबतीमध्ये दक्ष राहा आणि ग्रामसेवकांनी त्याचं जी काही नोंद आहे ही व्हिडिओ आणि तहसीलदार कार्यालयाशी संपर्क साधून लगेच त्याची कारवाई झाली पाहिजे. याच्या व्यतिरिक्त इरिगेशनचे अधिकारी साहेब, खासदार साहेब, या ठिकाणी इरिगेशन साठी एक सूचना आहे की आपण मुळा उजवा कालवाच्या अंतर्गत जेवढे स्रोत आहेत, जेवढे टँक आहेत, उदाहरणार्थ आपण आता करजगावचा ती खाण असेल किंवा निपाणी लिंबगावची खाण असेल, ह्या सर्व जे काय तळे आहेत ते तळे भरणं गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगाने आजच्या टंचाईचा रिपोर्ट तयार करून आजची आज मुख्यमंत्री महोदय आज जामखेडला आहे, तो रिपोर्ट आज जाणं साहेब फॅक्सवरती गरज आहे की जेणेकरून हे स्रोत जर आपण भरले तर आज टँकरची आपली तीव्रता कमी होणार आहे.
खासदारकी मिळाल्यानंतर दीड वर्ष उलटल्यावर खासदार लोखंडे सापडले असं म्हणत शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष अंबादास कोरडे यांनी आणि कार्यकर्त्यांनी बैठकीत गदारोळही घातला होता. तर याबाबत खासदार लोखंडेंनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
जिल्ह्यामध्ये सहा सहा विधानसभा आहे आणि आठ साखर कारखाने. कारखान्याची वाल्याची गावगुंडी वेगळीच असते, बरोबर आहे. आणि मी नवीन असल्यामुळे मला कळालं नाही मी कुठे आहे. आणि त्यामध्ये खासदार झाले एकशे साठ दिवस मी दिल्लीलाच होतो. आता एकशे साठ दिवस दिल्लीत, अचानक निवडणूक लढवली, लोकांचं प्रेम. आता काय असंतुष्ट आत्मा आमच्याकडे पण आहेत ना, त्यांना पण दुखणं होतं ना, काय खासदार दिसायला बोला, गावात गेला कुठे गेला खासदार सांगा ना, चिमटे काढायला लागले, बोलायला काय. पण खरी गोष्ट आहे, मी गावामध्ये हे करत असताना माझ्याकडून एक गोष्ट पत्रकार बंधू इथे आहेत, मी नेवाशामध्ये आलो परंतु पत्रकारांना गावात घेऊन गेलो नाही.
गावात घेऊन गेलं नसल्यामुळे ते काय आमदार साहेब बातम्याच आल्या नाही. मी ज्या गावात गेलो तिथं पेरलं तिथंच मुरलं, पाणी तिथंच मुरलं, बाहेर आलंच नाही ना. आता एक महिना झाला मुरवण्याचा प्रयत्न करतोय.
गदारोळाच्या वातावरणात पार पडलेल्या या बैठकीत दुष्काळ स्थितीवर उपाययोजना राबवण्याचं आश्वासन शेतकऱ्यांना आणि नागरिकांना देण्यात आलंय. मात्र प्रशासन आपल्या आश्वासनांना जागणार का हेच पाहणं औचित्याचं ठरेल.
बिल माफ करावं आणि चारा मागेल ते तिथे चारा डेपो आणि गुराच्या छावणी करावं ही मागणी आहे.
वीज बिल आणि कर्जमाफीची मागणी करा साहेब.
नाही नाही, शेतकऱ्यांचं जे शेतकरी कर्जमाफी होणारच आहे, पण आपण जे मागणी करणार आहे या मागणी पाणी आहे वरचं नगर जिल्ह्यामधलं पाणी आम्हालाच मिळालं पाहिजे.
शेतकऱ्याच्या कर्जमाफी. लाईट साठी सांगा बा साहेब.
ते मराठवाड्याला, मराठवाडा आपलं रोटेशनचं पाणी शेतकऱ्यांना देतो आणि पियाच्या नावाने आपल्या हक्काचं पाणी शेतकऱ्यांचं त्यांना घेतो. आता मराठवाड्याच्या संदर्भात एक बोलायला लागेल की विदर्भ आणि मराठवाड्याचं मंत्रालयावर वर्चस्व आहे आणि मराठवाड्यात ते दुष्काळ जास्त दाखवल्यामुळे आपल्या हक्काचं पाणी आपण त्यांच्यापेक्षा दुष्काळी आहे, म्हणून आम्ही केंद्रीय टीम ह्या ठिकाणी आणली होती. मराठा मराठवाड्याला लागूनच नगर जिल्हा आहे, दुष्काळाच्या छायेत आहे, आपल्याकडे पाऊस नाही, वरतून पाणी येतं म्हणून आपण टिकलेलो आहे. त्यामुळे शासनाने विचार करा.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.